प्रकरण बारावे, नको ते जर्मन नागरिकत्व. अराऊतल्या एका वर्षाच्या वास्तव्यानं अल्बर्टच्या मनावर अमिट ठसा उमटवला. हे वर्ष त्याच्यासाठी अनेक अर्थांनी महत्त्वाचं ठरलं. प्रकाश किरणावरून प्रवास करण्याची कल्पना त्याला इथे सुचलीच. शिवाय यापुढचं सारं आयुष्य आपण फिजिक्स या विषयाचा अभ्यास करण्यासाठीच खर्च करणार आहोत, हेही त्यानं याच वर्षात अगदी पक्कं ठरवून टाकलं. वर्ष संपता संपता फ्रेंच भाषेच्या वर्गासाठी त्यानं एक निबंध लिहिला. सुखी समाधानी माणूस सर्वसाधारणपणे आपल्या वर्तमानाबद्दल खूपच समाधानी असतो आणि भविष्याचा फार विचार तो करत नाही. तरुणांचं मात्र याच्या उलटं असतं. त्यांच्या मनात भविष्याबद्दलच्या धाडसी योजनांची झुंबड उडालेली असते. माझंही तसंच आहे. इथली परीक्षा मी पास करू शकलो तर मी झ्युरिकच्या स्विस पॉलिटेक्निकमध्ये प्रवेश घेईन. तिथे मी 4 वर्ष गणित आणि फिजिक्स या विषयांचा अभ्यास करेन. नैसर्गिक विज्ञानाच्या या शाखांचा शिक्षक व्हावं, सिद्धांतांच्या अंगानं या विषयांचा अभ्यास करावा अशी माझी इच्छा आहे. याचं एक कारण म्हणजे मला स्वतःला हे अमूर्त सिद्धांत आणि त्यांच्यामागचे गणिती विचार आवडतात आणि दुसरं म्हणजे विज्ञानाचा अभ्यास करण्यामध्ये एक आगळं स्वातंत्र्य आहे, जे मला प्रचंड भुरळ घालतं. अशा शब्दांमध्ये अल्बर्टनं या निबंधात आपल्या भविष्याचं स्पष्ट चित्र रेखाटलं. याच काळात अल्बर्ट एका गोष्टीचा मोठ्या गांभीर्यानं विचार करायला लागला. त्याला आता जर्मन नागरिक ही आपली ओळख ओझ्यासारखी वाटायला लागली. एकतर वयाची 16 वर्ष पूर्ण झाल्यावर आणि शालेय शिक्षण पूर्ण झाल्यावर प्रत्येक मुलानं काही काळ सैनिकी सेवेत दाखल व्हायलाच हवं असा त्या देशाचा कठोर नियम होता आणि अल्बर्ट तर सैनिकी गणवेशात स्वतःची कल्पनाच करू शकत नव्हता. त्यात आता विंटलर कुटुंबाच्या सान्निध्यात राहताना योस्ट यांचे युद्धाला विरोध करणारे, शांततेचा, स्वातंत्र्याचा पुरस्कार करणारे विचारही त्याच्या मनात झिरपत चालले होते. आपल्या मायदेशाची युद्धखोर विचारसरणी, शेजारी राष्ट्रांचे घास घेत आपलं साम्राज्य विस्तारण्याची हाव, हे सगळं आता त्याला नकोसं वाटायला लागलं. कुणाच्याही दडपणाशिवाय मोकळा श्वास घेणं म्हणजे काय हे तर तो प्रत्यक्षच अनुभवत होता. सुट्ट्यांमध्ये घरी परतल्यानंतर त्याचा सगळा वेळ मारीला छान छान प्रेमपत्र लिहिण्यात जायचा आणि उरलेल्या वेळात तो हर्मनच्या मागे आपल्या या मागणीची भुणभुण सतत लावत राहायचा. अखेर नाईलाजानं हर्मन राजी झाले आणि अल्बर्टनं मोठ्या उत्साहानं जर्मन नागरिकत्वाला सोडचिठ्ठी देण्याची प्रक्रिया सुरू केली. 28 जानेवारी 1896 रोजी अल्बर्ट जर्मनीच्या नागरिकत्वामधून अधिकृतरित्या मुक्त झाला. त्याला स्वित्झर्लंडचं नागरिकत्व मिळावं यासाठीची खटपट त्यानं सुरू केली, पण ते काम पूर्ण व्हायला तब्बल 5 वर्ष लागणार होती. त्यामुळे 1896 पासून पुढची 5 वर्ष अल्बर्टला देशच नव्हता. तो कुठल्याही देशाचा नागरिक नव्हता. अराऊमधलं एक वर्ष काही कळायच्या आत संपून गेलं. तिथल्या परीक्षांचा निकाल खूपच चांगला लागला. यावेळी पॉलिटेक्निकच्या प्रवेश परीक्षेतही अल्बर्टनं अगदी नजरेत भरावी अशी कामगिरी केली आणि तिथे प्रवेश मिळवण्याचं त्याचं स्वप्न एकदाचं पूर्ण झालं. अराऊ, तिथली मित्रमंडळी, प्रेमळ विंटलर्स आणि मारी यांच्या गोड आठवणी मनात घेऊन अल्बर्ट युरिकला रवाना झाला.